नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्यामध्ये मंगळ त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. आता जाणून घेऊयात हा मंगळ प्रत्येक राशीसाठी कसा फल देणार आहे ते. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण अष्टम स्थानातून होत आहे. या काळामध्ये आईवडिलांबरोबर मतभेद होणार नाही याची काळजी घ्या. राशीस्वामी मंगळ या आठवड्यामध्ये त्याच्या उच्च राशीत म्हणजे मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. हा योग तुमच्यासाठी चांगला आहे. तुमच्यातील उत्साह, बल आणि काम करण्याची धडाडी यात वाढ झालेली आढळेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी या आठवड्यात तुमची कामसुवृत्ती आणि काम करण्याची धडपड सगळ्यांना जाणवेल. नवीन नोकरी शोधत असणाऱ्यांसाठी या काळामध्ये नोकरीचे योग येणार आहे. भाग्येश गुरु आणि लाभेश शनी यांची कृपादृष्टी तुमच्यावर आहेच. एकूणच या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी खूप चांगले ग्रहमान तयार होत आहे, ज्यामुळे तुमची धार्मिक, आर्थिक आणि कार्मिक बाजू बळकट होणार आहे. गणपतीची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. व्यापारी वर्गासाठी हा काल खूप अनुकूल आहे. राशीस्वामी शुक्राचे अष्टम स्थानातून होणारे भ्रमण तुमच्यासाठी तितकेसे अनुकूल नाही. तब्येतीची काळजी या काळात नक्की घ्या. सप्तमेश व्ययेश मंगळ या आठवड्यामध्ये तुमच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. विरोधकांपासून या काळामध्ये तुम्हाला त्रास होण्याचा संभव आहे. तुमच्या जोडीदारासाठी मात्र हा काळ उत्तम आहे. वडिलांकडनं उत्तम मार्गदर्शन या काळात तुम्हाला मिळेल. भाग्येश कर्मेश शनी दशमस्थानामध्ये विराजमान आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीला उत्तम यश मिळवून देण्याचे काम हा शनी करणार आहे. नवीन संधी या काळामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. तुमच्यावर नवीन जबाबदारी टाकण्यात येईल. व्यापारी वर्गासाठी व्यापार वृद्धीसाठी हा काळ चांगला आहे. तुमच्या उपास्य देवतेचे दर्शन घ्या आणि मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे षष्टम स्थानातून होणारे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल नाही. उगाच काही नवीन व्याप मागे लागतील. षष्ठेश लाभेश मंगळाचा ह्या आठवड्यामध्ये होणारा राशी बदल तुमच्या अष्टम स्थानातून होणार आहे.
प्रवास शक्यतो स्वतःच्या वाहनाने करणे टाळा, त्याऐवजी पर्यायी मार्ग उत्तम राहतील. सप्तमेश दशमेश गुरु लाभस्थानी असल्याने व्यापार करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम राहील. नोकर वर्गाच्या जबाबदारीमध्ये वाढ झालेली असेल. प्रमोशनचे योग येतील. विवाहोत्सुक लोकांचे विवाह ठरण्याची शक्यता आहे. जोडीदाराकडून या काळामध्ये तुम्हाला काही ना काही लाभ निश्चित होतील. भाग्यस्थानातील शनी तुम्हाला गर्दीपासून दूर करून जास्तीत जास्त काळ उपासनेमध्ये घालवण्यास प्रवृत्त करेल. एखाद्या तीर्थक्षेत्राची यात्रा ह्या काळामध्ये निश्चित करा. मारुतीची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. राशीच्या चतुर्थ स्थानातून चंद्राचे भ्रमण होत आहे. राशीस्वामी रवी षष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. तुमच्या विरोधकांवर तुम्ही सहज मात करा. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये या आठवड्यात तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. विशेषतः घरासंबंधित खटल्यामध्ये यश प्राप्त होईल. कर्जासंबंधित कामांना या आठवड्यामध्ये चालना मिळेल. पंचमेश अष्टमेश गुरु भाग्यस्थानामध्ये आहे. मुलांकडून ह्या काळामध्ये तुम्हाला समाधान प्राप्त होईल. वडिलांची काळजी या आठवड्यात घ्या. चतुर्थेश भाग्येश मंगळ या आठवड्यामध्ये मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. आईच्या माहेरकडून तुम्हाला काही ना काही फायदा दर्शवत आहे. या आठवड्यामध्ये काही ना काही कामानिमित्त तुम्हाला प्रवास योग येतील. गणपतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास. राशीस्वामी चंद्राचे भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीला पंचम स्थानातून होत आहे. कलाकारांसाठी हा काळ उत्तम आहे. पंचमेश मंगळ त्याच्या उच्च राशीमध्ये सप्तम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. प्रेमीजनांसाठी हा काळ उत्तम आहे. मामाकडून या आठवड्यात तुम्हाला काही ना काही लाभ होण्याची शक्यता आहे. हाताखालील नोकरवर्ग देखील तुम्हाला या आठवड्यात उत्तम साथ करणार आहे. अचानक धनलाभाचे योग येणार आहे. शेअर मार्केटमधील गुंतवणूक या आठवड्यामध्ये चांगली होईल. जोडीदाराकडून अथवा व्यावसायिक भागीदाराकडून तुम्हाला फायदा होणार आहे. एकूणच हा आठवडा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. कामातून थोडी मोकळीक मिळाल्यामुळे आपल्या आवडत्या गोष्टींसाठी या आठवड्यात वेळ काढा. राशीस्वामी बुध पंचम स्थानामध्ये असल्यामुळे जास्तीत जास्त वेळ मुलांबरोबर मनोरंजनात्मक कार्यक्रमासाठी घालवाल. व्ययेश रवी देखील पंचम स्थानात आहे, त्यामुळे मुलांसाठी खर्च हा होणारच. चतुर्थेश गुरु अष्टम स्थानात असल्याने घरच्यांची काळजी निर्माण करेल. षष्ठ स्थानातील स्वराशीतील शनी तुमची तब्येत उत्तम राखेल. तुमच्या गुप्तशत्रूंच्या कारवायांना तुमच्याकडून योग्य उत्तर मिळेल. कोर्ट कचेरीची कामे हळूहळू पुढे सरकतील.
कर्जासंबंधीच्या कामांना चालना मिळेल. जोडीदाराकडून तुम्हाला या आठवड्यात नक्कीच फायदा होईल. देवीची उपासना सुरू ठेवा. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे द्वितीय स्थानातून होणारे भ्रमण तुम्हाला उत्तम कौटुंबिक सौख्य देणारे आहे. राशीस्वामी शुक्र तृतीय स्थानातून तुमचा आत्मविश्वास वाढवत आहे. लेखक, पत्रकार आणि पोस्टाशी संबंधित लोकांना हा आठवडा चांगला जाणार आहे. धनेश सप्तमेश मंगळ या आठवड्यामध्ये त्याच्या उच्च राशीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. घरासंबंधित कामे किंवा नवीन घर घेण्यासाठी हा काळ उत्तम आहे. पंचमेश शनी पंचम स्थानामध्ये तुमच्या कलागुणांना फारसं महत्त्व देणारा नाही. थोडासा निराशावादी दृष्टिकोन तयार होण्याची शक्यता आहे. हा शनी तुमच्या मुलांसाठी मात्र चांगला आहे. लोखंड, खनिज तेल संबंधित व्यापाऱ्यांना हा शनी चांगला फलदायक आहे. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला प्रथम स्थानातून होणारे चंद्राचे भ्रमण तुमच्यासाठी भाग्यवर्धक आहे. शनीची दहावी दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. हा आठवडा तुम्हाला संमिश्र जाईल. घरातील वातावरणात आता हळूहळू सुधारणा होताना दिसतील. आठवड्याच्या मध्यामध्ये आर्थिक लाभ तर होणारच आहे, पण खर्चाचे प्रमाण देखील वाढण्याची शक्यता आहे. राशीस्वामी मंगळाचा मकर राशीत झालेला प्रवेश तुमच्यासाठी चांगला आहे. आत्मविश्वासात झालेली वाढ तुमच्या वागण्या बोलण्यातून दिसून येईल. कुणाला दुखवण्याचा प्रयत्न अथवा विचार देखील करू नका. दशमेश सूर्याचे तृतीय स्थानातून होणारे भ्रमण तुमच्या कामात वाढ करून फिरतीचे योग देणार आहे. कुटुंबाची उत्तम साथ या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. आठवड्याचा उत्तरार्ध मात्र थोडा आळसावलेला असेल. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला व्ययस्थानातून होणारे चंद्राचे भ्रमण आर्थिक व्यय देणारे आहे. थोडासा अंतर्मुख होण्याचा हा काळ आहे. राशीस्वामी गुरुचे पंचम स्थानातून होणारे भ्रमण तुमच्या तब्येतीसाठी चांगले आहे. तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी घडताना या आठवड्यात दिसतील. पंचमेश व्ययेश मंगळाचा धनस्थानामध्ये प्रवेश होत आहे. खर्चाचा ताळमेळ बसवताना ह्या आठवड्यामध्ये कसरत होईल. भाग्येश रवीची धनस्थानातील उपस्थिती तुमच्यासाठी चांगली आहे. कुटुंबातील एखाद्या आनंदी क्षणाचा ह्या आठवड्यामध्ये लाभ घेता येईल. तृतीय शनी तृतीय स्थानी असल्यामुळे भावंडांच्या गाठीभेटी या आठवड्यात होतील. छोटे छोटे प्रवास तर चालूच राहतील. थंड पदार्थांचे व्यापारी, लोखंडाचे व्यापारी यासाठी हा आठवडा चांगला आहे. सूर्याला अर्घ्य देत राहा.
मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. लाभेश मंगळ आठवड्याच्या सुरुवातीला व्ययस्थानात आहे. नंतर मात्र तो तुमच्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. तुमच्यासाठी हा आठवडा अनेक इच्छापूर्तींचे योग घेऊन येणार आहे. नवीन प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक किंवा नवीन घरात गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. राशीस्वामी शनीची कृपादृष्टी तुमच्या राशीवर होत आहे. कामानिमित्त प्रवास योग होतील. अष्टमेश रवी मात्र आरोग्याची काळजी घेऊनच कामे करायला सुचवत आहे. आपल्या आरोग्याची काळजी घेऊन या आठवड्यात कामे पूर्ण करा. आठवड्याच्या सुरुवातीला महत्त्वाची कामे उरकून घ्या. आठवड्याच्या शेवटी महत्त्वाची कामे करणे टाळा. कुलदेवतेची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशमस्थानातून होत आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या कामामध्ये वाढ झाल्यामुळे पूर्ण आठवडा तुमच्यासाठी तसा त्रासदायकच जाणार आहे. त्यामध्ये दशमेश मंगळाचा व्ययस्थानातील राशी प्रवेश तुमच्यासाठी अजून त्रासदायक होणार आहे. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांची मर्जी राखावी लागणार आहे. व्यापार व्यवसायामध्ये पाहिजे तितकी उलाढाल या आठवड्यात होणार नाही. राशीस्वामी शनीची तुमच्या राशीमध्ये असलेली हजेरी तुमच्यासाठी तेवढाच दिलासा देणारी आहे. लाभेश गुरुची नववी दृष्टी लाभस्थानावर असल्यामुळे आठवड्याच्या शेवटी थोडीफार कामातून फुरसत मिळणार आहे. या आठवड्यामध्ये स्वतःवरच जास्त पैसा खर्च होईल. देवीची उपासना चालू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. नोकरीमध्ये उत्तम धनलाभ या आठवड्यामध्ये तुम्हाला होणार आहे. भाग्येश धनेश मंगळाचा त्याच्या उच्च राशीत होणारा प्रवेश तुमच्यासाठी लाभकारक योग घेऊन येत आहे. बऱ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे या आठवड्यात घडणार आहे. राशीस्वामी गुरु धनस्थानी विराजमान आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहणार आहे. व्यय शनी व्ययस्थानामध्ये आठवड्याच्या शेवटी थोडा मानसिक दबाव निर्माण करणार आहे. शक्य असेल तर एखाद्या लांबच्या प्रवासाचे नियोजन करा. साडेसातीसाठी मारुतीची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रश्नांबद्दल विचारायचे असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.